नमस्कार मैत्रिणींनो, Aarohi fashion ह्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज जे आहे तर ब्लाऊजवरती आपल्याला डिझाईन बनवायचं आहे आणि काठापासून आपण डिझाईन बनवणार आहोत. तर ही डिझाईन आपलं असं बनणार आहे, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर त्याच्यासाठी बघा, मी अगोदर कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर गळा रुंदी जी आहे ती मी 2 इंच देणार आहे आणि गळा उंची जी आहे ती 10.5 इंच आहे आणि खाली गळा रुंदी जी आहे 3 इंच दिलेली आहे. मी असा चौकोन त्याचा आखून घ्यायचा, कारण हा जो ब्लाऊज आहे तर 30 छाती साईज 30 आहे, त्याच्यामुळं आपण गळा रुंदी 2 इंचच दिलेली आहे. हा असा पंचकोनी आकार जो आहे तर असा आकार देऊन घ्यायचा आणि साईडना तुम्ही असं 1.5-1.5 इंचाचा तुम्ही गॅप देऊन परत असा एक आकार देऊन घेऊ शकता 1.5 इंचावरती. तुम्हाला जसा हवा आहे तुम्ही तसा आकार देऊ शकता. तर मी असा खालीपर्यंत असा आकार दिलेला आहे, कारण ब्लाऊजची जी उंची आहे तर ब्लाऊजची उंची जेवढी आहे तेवढाच मी हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. आणि नंतर हा जो पेपर आहे तर असा जे एक्स्ट्राचा कॅनव्हास पेपर आहे तो कट करून घ्यायचा. आता कुठं असं सराकल्या नाही गेला पाहिजे तो कॅनव्हास पेपर. मग इकडच्या साईडनं पण असं हे करून घ्यायचं, पण मी हे केलेलं आहे. इकडच्या साईडनं पण तुम्ही असं आखून घेऊ शकता, पण असं मग मी आखून न घेता डायरेक्टच कट करून घेतला. आता हे जे कट केलेलं जे आहे, आता हा आपल्याला ही डिझाईन आपण बनवणार आहोत. तर हे डिझाईनसाठी आपला कॅनव्हास तयार झालेला आहे. तर आता हा जो आहे तर साडीचा म्हणजे ब्लाऊज पीसचा कमरेचा खालच्या साईडचा जो काठ आहे तर तो काठ आहे हा. तर हा काठ पण जॉईंट करून घ्यायचा, कारण आपलं डिझाईन जे आहे तर हे सिंगल काठवर बसणार नाही, त्याच्यामुळं दोन्ही काठांना असं जॉईंट करून घ्यायचं. कारण माझ्याकडनं दोन्ही बी सरळ साईडनाच काठ मी जॉईंट करत होते, तर एक सरळ साईडनं असल्यानंतर वरचं त्याच्यावरून असं ठेवायचं आणि नंतर त्याला जॉईंट करून घ्यायचं. हे बघा, आता आपण काठ जो आहे तो जॉईंट करून घेतलेला आहे. आता याच्यावरती जे आपलं हे जे आपण कॅनव्हासचं डिझाईन आहे तर हे प्रेसनं आपण हे ज्याला चिटकून घ्यायचं. आता मी प्रेस करून याला चिटकून घेतलेला आहे. जो साईडचा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तर तो मी कट करून घेते, किंवा तुम्ही थोडं साईडनं सोडून त्याला फोल्ड पण करू शकता, पण मी फोल्ड न करता डायरेक्ट त्याला एकदम खेटून असं कट करून घेतलं आहे.
कारण आपण लेस लावणार आहोत त्याच्यामुळं मी डायरेक्टच असं त्याला साईडला म्हणजे न सोडता कपडा कट करून घेतलेला आहे. आता हा जो आहे तर हे बॅक साईडचा याचा पण मध्ये काढायचा आणि हा जो आपला कॅनव्हासचा आपण गळा चिटकवलेला आहे तर याचा पण आपल्याला मध्ये काढायचा, कारण मध्ये काढल्यानंतर असा मध्यवर्ती मध्ये एकदम व्यवस्थित ठेवायचा, कारण की आपला गळा सरकायला नको, नाहीतर मग मध्यवर्ती आपण जर नाही मध्ये काढला तर काय होतं, गळा असा क्रॉसमध्ये येतो, बॅक साईडला असा क्रॉसमध्ये दिसतो, तर तसा दिसायला नको म्हणून असा बरोबर मध्ये काढायचा आणि नंतर असं पिन त्याला पिन लावून असं टच करून घ्यायचं की सरकल्या नाही गेलं पाहिजे. आणि नंतर अशी टीप मारायची तर कॅनव्हासला एकदम अशी खेटून अशी टीप मारायची आणि जिथं आपला आकार आहे तर तिथं अशी सुई थोडीशी अशी ताबवर उचलून मग फिरवून घ्यायचं, म्हणजे आपले आकार जसे आकार आहेत तसे आकार एकदम व्यवस्थित येतात. तर आता कट करताना थोडासा कपडा सोडून कट करायचं, आपण लगेच आपण टीप मारलेली आहे त्याला एकदम खेटून कट नाही करायचं, थोडासा कपडा त्याच्यामध्ये सोडायचा आणि नंतर जे आहे तर असे कैचीना त्याला कट करायचं, असे क्रॉसमध्ये कट मारायचे. यांना काय होतं आहे की एकदम व्यवस्थित असं पलाटलं जातं आहे. आता आपण हे उलटे साईडनं लावलेलं आहे तर आपल्याला हे फ्रंट साईडनं समोरच्या साईडनं पलटून घ्यायचं आहे, कारण आतल्या साईडनं पण एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते. ह्या प्रकारे जर का तुम्ही गळा जर कट केला आणि काढला तर, आणि आपल्याला म्हणजे आतल्या साईडनं हात शिलाई वगैरे करायची पण गरज पडत नाही. आता वरतून जे आहे तर दाबटीप टाकून घेते मी. तुम्हाला लेस पायपिंग जर लावायची असेल तर तुम्ही ती पण लावू शकता, किंवा तुम्हाला नुसती लेस लावायची असली तर लेस पण लावू शकता, रेडीमेड पायपिंग पण लावू शकता. पण मी त्याच्यावरती अशी दाबटीप मारून घेते, कारण लेस अशी हे काठ जो आहे कॉन्ट्रास्ट नाही आहे, जो कलरचा ब्लाऊज पीस आहे त्याच कलरमध्ये हे आहे काठ आहे, तर त्याच्यामुळं कॉन्ट्रास्ट नाही आहे, तर मग मी त्याला अशी दाबटीप मारून घेतली आहे. आता वरच्या साईडनं इकडच्या साईडनं फोल्ड करायची गरज नाही आहे, कारण आपण तिथं कपडाच ठेवलेला नाही आहे फोल्ड करायला. जेवढा आपला कॅनव्हास आहे तर आपण कॅनव्हासाप्रमाणेच आपण कट करून घेतलेला आहे, तर त्याच्यावरतून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. आता आपण याच्यावरतून लेस लावणार आहोत तर त्याच्यामुळे हे पण दिसणार नाही. थोडासा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता याच्यावरतून मी गोल्डन कलरची जी आहे तर गोल्डन कलरची लेस लावते.
लेस लावल्यामुळं काय होतं आहे की ही लेस पण म्हणजे पूर्ण त्याच्या आपण जे कपडा कट केलेला आहे तिथून नाही लावायची, थोडी अशी वरती घ्यायची, कारण की तिथं पण म्हणजे लेस जर हे झालं तर मग ते कपडा आपला खाली असा हे दिसेल, तर तसा दिसल्या पण नाही गेला पाहिजे. व्यवस्थित असं त्याच्यात कवर झालं पाहिजे ते. अशी लेस लावताना तशी लेस लावून घ्यायची. आणि आपण फोल्ड केलं ना तर फोल्ड केल्यावर काय होतं, व्यवस्थित असे आकार नाही येते आपल्याकडून, फोल्ड करण्यामध्ये कुठं कमी जास्त होऊन जातं. त्याच्यामुळं असं कट करून घेतला ना, जसं कॅनव्हासवरती आहे तसं कट करून घेतलं ना तर प्रॉपर जो आहे तो प्रॉपर आकार येतो आहे, आपल्याला जसा आकार पाहिजे तसा आकार येऊन जातो. लेस लावताना पण आपला जिथं जसा आकार आहे तशी लेस फिरवून घ्यायची. मग जसा जसा आपण आकार आखला तसा बरोबर तो तशी लेस जर लावली तर छान वाटतं, नाही तर मग आपण लेस लावताना खेचून वगैरे जर लावली तर ते व्यवस्थित येत नाही, आकार वगैरे व्यवस्थित नाही दिसत आहे. तर त्याला डबल साईडना पण एक टीप मारून घ्यायची. आणि जेव्हा लेस आपण लावतो ना तर लेस लावते वेळेस मॅचिंगच धागा वापरायचा, म्हणजे फिनिशिंग पण छान येऊन जाते. जशी लेस आहे ना तर लेस ज्या कलरची आहे त्याच कलरचा धागा वापरायचा. आता पाठीवरचे जे टक्स आहे ना ते टक्स पण मी लगेच मारून घेते, कारण गळा खूप डीप आहे त्याच्यामुळे टक्स जे आहे ना तर छोटे छोटे आहेत. 3.5 इंचावरतीच मी टक्स दिलेले आहे, कारण ब्लाऊजचं माप जे आहे ते छोटं आहे. 30 छाती साईजचा ब्लाऊज आहे हा. कमरपट्टी जी आहे तर साईडना लगेच आपल्याला खालच्या साईडना कमरपट्टी पण अशी लावून घ्यायची आहे. आता कमरपट्टीला आहे ना तर मी हात शिलाई नाही करत आहे, अशी फोल्ड करून मध्ये घेते आणि अशी फोल्ड करून मध्ये घेतली ना ही पट्टी तर आपल्याला हात शिलाईची पण गरज नाही बघा. पण तुम्ही जर हात शिलाई करत असाल तर ते पण चांगलंच आहे, पण मी काय करते, मी हात शिलाई नाही करत याला. आता वरतून अजून एक अशी सरळ साईडना घेऊन एक दाब टीप टाकायची, म्हणजे अशा दोन टिपा टाकून घेतल्या ना तर फिनिशिंगमध्ये आणि हे पण छान वाटतंय असं. तर हे बघा आपली ही जी डिझाईन आहे तर आपली डिझाईन तयार झालेली आहे आणि वेळ पण कमी लागला आणि सिंपलमध्ये आणि डिझाईन पण हे बघा किती छान वाटू लागली. आता आपल्याला याला जे आहे तर आपण नॉट लावणार आहोत, तर नॉट पण लावायचे. नॉट लावताना आहे ना तर शोल्डरपासून खाली घ्यायचं आहे 3 इंच, 3 इंचावरती नॉट लावायची. आता हा जो काठ आहे तर काठाचाच आपला कपडा थोडासा उरलेला होता, तर मग मी त्याचे थोडे छोटे छोटे असे लटकन बनवते.
त्याच काठाचे जर लटकन बनवले तर छान वाटते. छोटे छोटे झाले लटकन, पण मग काठाचा कपडाच यूज केला आहे मी तिथं. हे बघा, असे लटकन जे आहे ना, तर असे छोटे छोटे असे लटकन बनवून घेतले मी. आणि हे जी हे आहे नॉट जी आहे तर ही रेडीमेडच आहे. जसं ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजवरती मॅचिंग होती आहे, तर मग मी मॅचिंग लावली. जर का आपल्याकडे मॅचिंग नसेल तर तुम्ही गोल्डन पण लावू शकता, कारण गोल्डन कुठल्या याच्यावर मॅच होती. तर अशी आपली ही डिझाईन बनलेली आहे. तुम्ही खाली त्याला एक शो बटन वगैरे पण लावू शकता. हे बघा, ही डिझाईन अशा प्रकारे रेडी झालेली आहे आपली. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.